सार्थ श्री दासबोध दशक अकरावा समास सातवा चंचल नदी निरूपण. श्रीराम. चंचळ नदी गुप्तगंगा स्मरणे पावन करी जगा प्रचित रोकडी पहागा अन्यथा नव्हे. केवळ चंचळी निर्माण झाली अधोमुखे बळे चालिली अखंड वाहे परी देखिली नाहीच कोणी. श्रीराम. वळणे वाकाडे भोवरे उकळ्या तरंग झरे लादा लाटा कातरे ठाई ठाई. श्रीराम. शुष्क जळाचे जळाळ धारा धबाबे खळाळ चिपळ्या चळक्या भळाळ चपळ पाणी. श्रीराम. फेण फुगे हे लावे सैरा वैरा उदक धावे थेंब फुई मोजावे अणुरेणू किती. श्रीराम. ओसाणे वाहती उदंड जोतावे दुर्कुटे दगड खडके बेट्याड वळसा उठे. श्रीराम. मृदभूमी तुटोन गेल्या कठीण तैशाची राहिल्या ठाई ठाई उदंड पाहिल्या सृष्टीमध्ये. श्रीराम. एक ते वाहतची गेले एक वळशामध्ये पडिले एक साकडीत अडकले अधोमुख. श्रीराम. एक आपटापटोच गेली एक चिरडा चिरडोच मेली किती एक ते फुगली पाणी भरले. श्रीराम. एक बळाचे निवडले ते पोहतची उगमास गेले उगम दर्शने पवित्र झाले तीर्थरूप. श्रीराम. तेथे ब्रह्मादिकांची भुवने ब्रह्मांड देवतांची स्थाने उफराटी गंगा पाहता मिळणे सकळांस तेथे. श्रीराम. त्या जळायसे नाही निर्मळ त्या जळायसे नाही चंचळ आपो नारायण केवळ बोलिजे तयासी. श्रीराम. महानदी पर्यंतराळी प्रत्यक्ष वाहे सर्व काळी स्वर्ग मृत्यू पाताळी पसरली पहा. श्रीराम. अर्धोर्ध अष्टही दिशा तिचे उदक करी वळसा जाणते जाणती जगदीशा सारखीच ते.
श्रीराम. अनंत पात्री उदक भरले, कोठे पाझ पाझरोच गेले, किती एक ते वेचले संसारासी. श्रीराम. एक्या संगे ते कडवट, एक्या संगे ते गुळचट, एक्या संगे ते तिखट तुरट क्षार. श्रीराम. ज्या ज्या पदार्थास मिळे तेथे तद्रूपची मिसळे, सखोले भूमिस तुंबळे सखोलपणे. श्रीराम. विषामध्ये विषची होते, अमृतामध्ये मिळून जाते, सुगंधी सुगंध ते दुर्गंधी दुर्गंध. श्रीराम. गुणी अवगुणी मिळे, तयाचे त्या परी निवळे, त्या उदकाचा महिमा न कळे उदके वीण. श्रीराम. उदक वाहे अपरंपार, न कळे नदी की सरोवर, जळवास करून नर राहिले किती एक. श्रीराम. उगमा पहिलीकडे गेले, तेथे परतोन पाहिले, तव ते पाणी चाटले काही नाही. श्रीराम. वृत्ती शून्य योगेश्वर याचा पहावा विचार, दास म्हणे वारंवार किती सांगू. श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचल नदी निरूपण नाम समास सातवा. श्रीराम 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 श्रीराम.